दत्त ओम नमः शिवाय हा अनुभव एका विद्यार्थ्याचा आहे, ज्याला अत्यंत कठीण परिस्थितीत दत्तकृपेचा साक्षात्कार झाला. श्री दत्तकृपेने बदललेले आयुष्य, जेव्हा स्वप्न भंगताना Dattguru धावले. जीवनात काही क्षण असे येतात जेव्हा आपण पूर्णपणे एकटे पडतो. समोर फक्त अंधार असतो आणि आयुष्यातील सर्व दरवाजे बंद झाल्यासारखे वाटतात. अशावेळी माणसाचे धैर्य आणि त्याची श्रद्धा यांची खरी परीक्षा होते. माझ्या आयुष्यातही असाच एक क्षण आला होता. तो होता माझ्या भविष्याच्या निर्णायक वळणावर. ही कथा आहे माझ्या एका मित्राची, रोहितची. तो एक महत्वाकांक्षी विद्यार्थी होता, पण त्याच्यावर आलेल्या एका अनपेक्षित संकटाने त्याचे आयुष्य थांबवण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याची डह दत्त महाराजांवरील निस्सीम श्रद्धा त्याला त्या संकटातून बाहेर काढायला धावली, अगदी प्रत्यक्ष मदतीच्या रूपात. स्वप्नांचा पाठलाग करणारा रोहित रोहित एका छोट्या शहरातून मुंबईत आला होता. त्याचे स्वप्न खूप मोठे होते. I I T I I टीमध्ये प्रवेश मिळवून इंजिनियर बनणे. त्याचे वडील सामान्य शेतकरी होते. त्यांनी काबाड कष्ट करून त्याला शिक्षणासाठी शहरात पाठवले होते. रोहितनेही त्यांच्या श्रमांची जाणीव ठेवून रात्रंदिवस अभ्यास केला. तो राहायला एका लहान जुन्या चाळीतील खोलीत होता. खोली खूप लहान होती, पण तिथे त्याने पुस्तकांचे छोटेसे मंदिरच बनवले होते. रोहित हा जन्मापासूनच दत्त महाराजांचा निष्ठावान भक्त. दर गुरुवारी तो जवळच्या दत्त मंदिरात जायचा. शक्य असल्यास गुरुचरित्र डेह वाचायचा आणि रोज रात्री झोपताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा डेह हा जप न विसरता करायचा. त्याची श्रद्धा शांत आणि खोल होती. आयुष्यातील सर्वात मोठे संकट I I टीच्या प्रवेश परीक्षा जवळ आल्या होत्या. रोहित दिवसरात्र मेहनत करत होता. त्याचे निकाल चांगले येत होते. त्याला खात्री होती की त्याचे स्वप्न पूर्ण होणार. पण नियतीने काहीतरी वेगळेच ठरवले होते. परीक्षेच्या अगदी पंधरा दिवस आधी रोहितच्या वडिलांना शेतात काम करताना गंभीर अपघात झाला. त्यांची एक मोठी शस्त्रक्रिया करणे अत्यावश्यक होते आणि त्यासाठी तत्काळ खूप मोठ्या रकमेची गरज होती. रोहितवर आभाळ कोसळले. पहिली अडचण, शस्त्रक्रियेसाठी पैसे कुठून आणायचे? वडिलांनी त्याच्या शिक्षणासाठी जे काही साठवले होते तेही आता पुरेसे नव्हते. दुसरी अडचण, सर्वात महत्त्वाचे म्हणजे परीक्षा तोंडावर असताना वडिलांच्या उपचारासाठी त्याला गावी जावे लागले. मुंबईतील क्लासेस आणि अभ्यासाचे वेळापत्रक अचानक थांबले. तो पूर्णपणे भावनिक आणि आर्थिक संकटात सापडला होता. एका बाजूला वडिलांचे प्राण वाचवायचे होते आणि दुसऱ्या बाजूला आयुष्यातील सर्वात मोठी परीक्षा होती. रोहितच्या मनात निराशा दाटली. माझे स्वप्न भंगले. मी वडिलांना वाचवू शकलो, पण आता माझे भविष्य अंधारात जाणार. दोन वर्षांची मेहनत वाया जाणार. संकटात आधार दत्त महाराजांची आठवण. वडिलांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर रोहित रात्रभर त्यांच्या बाजूला बसून होता. त्याने अनेक मित्रांना, नातेवाईकांना मदत मागितली, पण अपेक्षित रक्कम काही केल्या जमा होत नव्हती. त्याच्या डोळ्यांतून अश्रू थांबत नव्हते. अचानक मध्यरात्री त्याला दत्त महाराजांची आठवण झाली. त्याला जाणवले की संकटात सर्वात मोठा आधार हा परमेश्वर असतो.
तो लगेच उठला आणि रुग्णालयाच्या बाहेर असलेल्या एका पिंपळाच्या झाडाखाली, ज्याच्याखाली छोटी दत्तमूर्ती होती, हात जोडून बसला. त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडत नव्हते, पण त्याचे हृदय ओरडत होते. त्याने मनातल्या मनात अत्यंत आर्तस्वरात प्रार्थना केली, हे दत्त महाराजा, मी आजपर्यंत फक्त तुमच्यावर विश्वास ठेवला. आज माझा विश्वास पूर्णपणे डगमगला आहे. माझ्या वडिलांना वाचवा आणि मला माझ्या ध्येयापर्यंत पोचण्यासाठी मार्ग दाखवा. माझे स्वप्न भंगू देऊ नका. तुम्ही गुरु आहात, मला दिशा द्या. त्याने तेथे जवळजवळ एक तास डक श्रीपाद वल्लभ दिगंबरा डकचा नामजप केला. त्याला शांत वाटू लागले. दत्तकृपेचा चमत्कार, अनपेक्षित मदत. सकाळ झाली. रोहित निराश होऊन पुन्हा वडिलांच्या खोलीत आला. इतक्यात त्याच्या खोलीच्या दारात एक मध्यमवयीन, शांत आणि तेजपुंज व्यक्ती उभी होती. त्याने पांढरी शुभ्र वस्त्रे परिधान केली होती आणि त्याच्या कपाळावर भस्म होते. रोहित आहेस तू? त्या अनोळखी व्यक्तीने अत्यंत शांतपणे विचारले. हो, मी रोहित. आपण कोण? मी वैद्य देशमुख. मी तुझ्या वडिलांच्या शस्त्रक्रियेची माहिती वर्तमानपत्रात वाचली. मी दत्तमहाराजांचा भक्त आहे आणि मला रात्री झोपेत महाराजांचा संकेत मिळाला की मी तुझ्या मदतीला धावले पाहिजे. रोहितला काय बोलावे कळेना. ती व्यक्ती पुढे म्हणाली, घाबरू नकोस. तुझ्या वडिलांची शस्त्रक्रिया मी पूर्णपणे माझ्या खर्चाने करणार आहे. मी कालच हॉस्पिटलशी बोललो आहे. तू फक्त त्यांच्या उपचारावर लक्ष दे आणि हो, तुझ्या अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नकोस. परीक्षा महत्वाची आहे. महाराजांनी तुझ्या प्रयत्नांना आशीर्वाद दिला आहे. रोहितच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने डोळ्यांत पाणी आणून त्या व्यक्तीचे पाय धरले. गुरुदेव, तुम्ही तुम्ही कोण आहात? तुम्ही माझ्यासाठी देवदूतासारखे आलात. मी फक्त एक निमित्त आहे. देशमुख शांतपणे हसले. सगळी कृपा दत्त महाराजांची आहे. तुझ्या श्रद्धेनेच त्यांना इथे आणले. तू आता शांत हो आणि फक्त एक गोष्ट कर, अभ्यास सोडायचा नाही. स्वप्नपूर्ती आणि कृतज्ञता. वडिलांची शस्त्रक्रिया यशस्वी झाली. डॉक्टरांनी सांगितले की ते लवकरच बरे होतील. वैद्य देशमुख यांनी रोहितला मदत करून त्याचे मनोधैर्य वाढवून त्याला परत मुंबईला पाठवले. रोहित मुंबईत परतला आणि उरलेल्या दिवसांत त्याने अविश्वसनीय मेहनत घेतली. त्याचे लक्ष आता विचलित नव्हते, कारण त्याला माहीत होते की दत्त महाराजांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहेत. तो यशस्वी झाला. त्याने केवळ परीक्षा पास केली नाही, तर I I टीमध्ये चांगल्या गुणांनी प्रवेश मिळवला. त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठी परीक्षा वडिलांचे आरोग्य आणि दुसरी मोठी परीक्षा करिअर, या दोन्हीमध्ये तो यशस्वी झाला होता, केवळ दत्तकृपेने. रोहित आज एक यशस्वी इंजिनियर आहे. त्याने आपल्या पहिल्या पगारातून एक छोटासा दत्त मंदिर बांधला आणि तो आजही दररोज कृतज्ञतेने महाराजांची पूजा करतो. हा अनुभव रोहितला शिकवून गेला की जेव्हा आपले प्रयत्न आणि श्रद्धा एकत्र येतात, तेव्हा परमेश्वर स्वतः आपल्या मदतीला धावून येतो. वैद्य देशमुख हे खरोखरच देवदूत होते, जे रोहितच्या आर्त हाकेमुळे धावून आले.
अंतिम शिकवण. रोहितच्या या अनुभवातून एकच संदेश मिळतो, संकट कितीही मोठे असो, आपल्या श्रद्धेची दोरी कधीही सोडू नका. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात, तेव्हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा नामजप एक दिव्य मार्ग उघडतो. Dattguru हे केवळ देव नाहीत, तर ते साक्षात गुरु आणि मार्गदर्शक आहेत, जे भक्तांना अडचणीतून बाहेर काढतात. तुमच्या आयुष्यातही दत्त महाराजांनी तुम्हाला अशाच प्रकारे मदत केली असेल तर कमेंटमध्ये जय गुरुदेव दत्त नक्की लिहा. श्री गुरुदेव दत्त.